शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी दक्षिण मुंबईत आंदोलनावर बंदी घालण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. यावर संजय राऊत यांनी शिंदे गटावर जोरदार टीका करत ठाकरे बंधूंच्या मुंबई सत्तेची घोषणा केली आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे खासदार मिलिंद देवरा यांनी दक्षिण मुंबईतील आंदोलनांमुळे होणारी वाहतूक कोंडी आणि गैरसोय टाळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून यापुढे आझाद मैदानातल्या आंदोलनांना बंदी घालण्याची विनंती केली आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी शिंदे गटावर टीका करत अमित शहा पुरस्कृत शिंदे गटाचा खरा चेहरा समोर आल्याचा आरोप केलाय.
आमचे मनोज जरांगेजी म्हणतात की एकनाथ शिंदे हा भला माणूस आहे, बिचारा आहे, पण त्या बिचारा माणसाच्या बॅनरवरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे. ते बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं मत मागतात, आमची शिवसेना खरी असं ढोंग करतात. मराठी माणसाची मुंबई आहे, तो कुठे जाऊ शकतो न्याय्य हक्कासाठी त्याच्या, हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार या भल्या माणसाला आठवला नाही का? कोण मिलिंद देवरा? मिलिंद देवराने अशा प्रकारचं वक्तव्य करणं, दक्षिण मुंबईमध्ये श्रमिक आणि शोषितांनी मराठी माणसाने येऊ नये, त्याच दक्षिण मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक आहे आणि त्याच दक्षिण मुंबईमध्ये संयुक्त महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा लढा झाला आणि एकशे पाच हुतात्म्यापैकी बहुसंख्य हुतात्मे त्याच दक्षिण मुंबईत मारले गेले. आणि आमचा हा भला माणूस तथाकथित त्याच्यावरती अजून काही बोललेला नाही आहे. कोणाला घाबरतोय? अमित शहाना घाबरतोय? कोणाला घाबरतोय? कोणाला हा माणूस भला माणूस अमित शहाना घाबरतोय का? की मराठी माणसाची बाजू घेतली तर अमित शहाना काय वाटेल?
मराठी माणसाच्या न्याय मागण्यांसाठी एकवटण्याने शिंदे गटाची पोटदुखी उघड झाल्याचे राऊत म्हणाले. त्यांनी मुंबईत ठाकरे बंधूंची सत्ता येईल अशी ठाम घोषणा केली. मराठा आंदोलनामुळे दक्षिण मुंबईत झालेल्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर ही मागणी समोर आली आहे.
अमित शहा म्हणतात अमित अमित शहा म्हणतात की भाजपचा महापौर होईल, म्हणजे तो मराठी माणूस नाही. आणि एकनाथ शिंदेने त्यांना मान्यता दिली. एकनाथ शिंदेने मुंडी हलवली किंवा दाढी हलवली, जे काय असेल ते असेल. आम्ही म्हणतो माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या घट्ट युतीतून या मुंबईवर भगवा मराठी माणसाचाच फडकेल आणि मराठीच महापौर होईल. जा का उखडा ती उखडा आमची. हे मी शिंदेनाही सांगतोय आणि ते दिल्लीवाल्यांनाही सांगतोय, आमचाच महापौर होईल, मराठी माणसाचाच महापौर होईल.